शिवप्रतिष्ठान हिंदुस्थान नवी मुंबई यांच्या वतीने आज माझा वाढदिवसाचं औचित्य साधून या ठिकाणी सर्व धारकरी मंडळींनी रक्तदान शिबिर ठेवलं आहे. मी त्यांचं सर्वांचं आभार मानतो आणि आमच्या या नव्या मुंबईतले सर्व धारकरी आहे हे ज्या पद्धतीने आपला भिडे गुरुजींच्या मार्गदर्शनाखाली त्यांचं काम चाललेलं आहे, हिंदू जगला पाहिजे, हिंदू जागला पाहिजे, हे त्यांचं शिवाजी महाराजांनी आणि संभाजी महाराजांनी जे आपला त्याग बलिदान या महाराष्ट्रासाठी केलं आहे, तो महाराष्ट्र हिंदुत्वाच्या याने पुढे जायला पाहिजे, हिंदुस्थान पुढे हिंदू म्हणून राहायला पाहिजे, याच्यासाठी जे यांचं कार्य चाललेलं आहे त्याला माझ्या शुभेच्छा आहेत. आणि ही सर्व धारकरी मंडळी कायमस्वरूपी माझ्या संपर्कात असतात, मी त्यांच्या संपर्कात असतो. कधीही त्यांना कुठलीही गोष्ट काय गरज पडली तर एक धारकरी म्हणून त्यांच्या पाठीशी उभं राहतो, ह्याच्यातच मला समाधान वाटतं.